आपलं स्वतःचं घर असावं तेही निसर्गाच्या सानिध्यात आणि अगदी परवडणाऱ्या किमतीत तर मग एस एम ग्रुप संचलित ढोलेवाडी ग्रामपंचायत हद्दीमध्ये संगमनेर शहराजवळ सहाशे ते साडेआठशे स्क्वेअर फुटापर्यंत आकर्षक रो हाऊस विक्रीसाठी उपलब्ध आहेत त्यांनी त्यांनी पूर्ण या ठिकाणी फुलफिल केलेल्या आहेत आणि आम्ही हे घर घेऊन सुखी आणि आनंदी आहोत भरांडा पार्किंग एरिया स्वयंपाकघर ड्राय बाल्कनी बेडरूम बाथरूम सर्व वास्तुशास्त्रानुसार बांधलेले समोर प्रशस्त रस्ता शुद्ध हवा आणि पाणी वीज स्ट्रीट लाईट यांसह सर्व मूलभूत सुविधा उपलब्ध खूप छान रो हाऊस आहे लो बजेट मध्ये शिवाय आपल्याला परवडेल असे आहे त्याच्यामुळे तुम्ही बिंदास्त घेऊ शकता सगळ्या सुखसोयी आहे तिथे तेव्हा आपल्या स्वप्नातील घरासाठी आजच संपर्क करा एस एम ग्रुप सत्त्याण्णव पाचशे एक त्र्याण्णव नऊशे एक मित्रांनो आहे का मिसेस ही संगम नगर परिषदेच्या निवडणुकीत अपक्ष उमेदवार म्हणून अध्यक्ष पदासाठी अपक्ष उमेदवारी करत असताना पक्षाने केलेला अन्याय आणि नंतर केलेली कारवाई ही अत्यंत चुकीच्या पद्धतीने झालेली आहे पक्षाने जी कारवाई केली त्याच कारण आमदार अमोल खताळ आमदार अमोल खताळांच्या सांगण्यावरून आमच्या पक्षाच्या जिल्हाध्यक्ष नितीन दिनकर यांनी निष्कर्षणाची कारवाई केली ही कारवाई करत असताना त्यांनी व्यक्तिद्वेषातून कारवाई केली आणि नगर जिल्ह्यात संपूर्ण पक्षाचे जितक्या अपक्ष उमेदवार होता उभ्या असताना फक्त एकाच उमेदवारावर कारवाई होते याचा निषेध आम्ही या ठिकाणी करतो संगमने शहरामध्ये जर बघायला गेलं तर पक्षाचे जे ज्येष्ठ नेते सुकाणू समितीचे सदस्य असलेले भाई जहागीरदार हे सुद्धा अपक्ष उभे आहेत त्यांना पक्षाचे चिन्ह मोदीजींचा फोटो वापरायची लाज वाटते ज्या मोदीजींनी कलम तीनशे सत्तर रद्द केलं ज्या मोदीजींनी ट्रिपल तलाक कायदा आणला आणि मुस्लिम महिलांना तलाकपासून मुक्ती दिली आशा मोदीजींचा फोटो लावण्याची चिन्ह वापरण्याची जर लाज जावेद भाईंना वाटत असेल तर त्यांना पक्षात राहण्याचा कुठलाही अधिकार नाही त्या संदर्भात आम्ही पक्षाचे वरिष्ठ प्रदेशाध्यक्ष माननीय रवी दादा चव्हाण साहेब यांच्याकडे मेलद्वारे तक्रार केलेली आहे त्याचा फॉलोअप आम्ही निवडणुकी पश्चात घेणारच आहोत जावेद भाईंनी ज्या पद्धतीने अशी पक्षाच्या वरिष्ठांना माहिती दिली का मुस्लिम एरियात कमळ चिन्हावर मुस्लिम समाज बनधान करत नाही हे अत्यंत चुकीचं त्यांचं प्रेडिक्शन आहे यापूर्वी निवडणुका झाल्या यापूर्वीच्या निवडणुकांमध्ये कमळ चिन्हाचे उमेदवार मुस्लिम समाजातून मुस्लिम एरियातून उभे होते आणि त्यांना लक्षणीय अशी मतं पडलेली सत्ता नसताना सुद्धा त्याचं एक उदाहरण मी तुम्हाला दाखवतो हे आमच्या आलिया नासिर नासिर पठाण आणि खान त्याच्यानंतर आमचा आसिफ खान पठाण त्याच्यानंतर आमचा दाऊद अमजद हे अशा असंख्य मुस्लिम बंधू पक्षाचे चिन्हावर उमेदवार होते त्यांनी खूप असे मतं घेतलेली आहेत आणि आजच यांना पक्षाच्या चिन्हावर लट किंवा मोदीजींचा फोटो लावायची लाच का वाटते हा माझा प्रश्न आहे त्याच्यानंतर दुसरा विषय असा आहे का इथलं निवडणुकीचं जे प्रशासन आहे हे अत्यंत दबाव खाली काम करत दोन्ही आमदारांचा त्यांच्यावर दबाव आहे हा दबाव आम्हाला काल जाणवला आणि नवीन आज एक तारखेला नवीन नगर ओढला एक सभा मागितली होती त्या सभेची परवानगी आम्हाला दोन्ही आमदारांच्या दबावाखाली प्रशासनाने नाकारली तर मी प्रशासनाचा सुद्धा निषेध करतो धिक्कार करतो त्याचं पत्र आम्हाला काल प्राप्त झालं आमची सभा नाकारल्याचं हे पत्र जर आमची सभा झाली असती तर आमच्या उमेदवाराला निश्चित त्याचा फायदा झाला असता आणि आमचा उमेदवार जे लीड निवडून येणार होता ते लीड निश्चित वाढलं असतं पण प्रशासनाने जे प्रशासन जे दबाव खाली काम करते हे आणि माझं म्हणणं असं आहे का दोन्ही सत्ताधाऱ्यांनी प्रशासनावर दबाव टाकू नये अशी मी विनंती करतो त्याच्यानंतर मी सर्व मतदारांना आवाहन करतो का येणाऱ्या निवडणूक उद्या होणाऱ्या मतदानाच्या दिवशी घराने शाहीच्या विरुद्ध मतदान करा आणि सर्वसामान्य कुटुंबातील महिलेला विजयी करा एवढं आवाहन करतो तो जय हिंद जय वाल।